नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vrutanने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
माऊली ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळा कार्तिक एकादशी वारी निमित्त श्री भागवत धर्माचार वारकरी संप्रदाय सामुदायिक मंडळ 100 वर्षाची परंपरा जपत चिद्दन स्वामी सखाराम महाराज समाधी मंदिर कवाड ते देवाची आळंदी पायी पादुका दिंडी सोहळा श्री प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हजारोच्या संख्येने वारकरी भक्त आनंदाने सहभागी होऊन माऊली तुकाराम नामदेव सोपान मुक्ताईच्या नावाचा गजर करत भगवान विठ्ठल रुक्माईचा जयघोष करत मजल दरमजल करत एकादशीच्या आदल्या दिवशी आळंदीत प्रस्थान करून माऊलीच्या नामघोषात विठ्ठल नामाच्या गजरात सकाळीच नगर प्रदक्षिणा करून आश्रमात प्रस्थान करतात. या दिंडी सोहळ्याची सुरुवात आज कवाड विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथील चिद्दन स्वामी यांच्या पादुकांची षोडोपचारे पूजा करून त्या पालखीत ठेवून वाजत गाजत विठ्ठल नामाच्या गजरात माऊलीच्या जयघोषात कवाड गावातून आळंदीकडे प्रस्थान करत्या झाल्या. या सोहळ्यात पंचक्रोशीतील वारकरी सांप्रदायिक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळपास 300 ते 500 वारकरी या दिंडीमध्ये सहभागी होऊन दिंडी सोहळा आळंदीकडे प्रस्थान करण्यात झाला.
राजा माझा ज्ञानोबा ज्ञानोबा, राजा माझा ज्ञानोबा ज्ञानोबा, राजा माझा ज्ञानोबा.
श्री भागवत धर्माच्या विभागातील संपर्क
कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर हा अभंग म्हणायचा आहे. ती दोघं मंडळ येईसवरती.
आणि त्यांना घरोघरी पुढच्या वाटचाल तेव्हा चालू करायचं आहे. लक्षात घ्या.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवः सर्वकार्येषु सर्वदा. वासुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सहकुटुंब आडनाव घ्या. आडनाव गुरु परिवारात वादिक नामे गोत्र कश्यपान चिद्घन स्वामी सखाराम पाद्यपूजा षडपूजा अभिषेक करिष्ये. सोडून द्या. दोघांनी हळदी कुंकू व्हायचं आहे पादुकावर. सौभाग्य अलंकारात वादिक नामे कुंकुमात वादिक नामे कुंकुम अक्षरद्वादिक नामे अक्षता व्हायच्या. नारळ हळदी कुंकू लावून नारळ ठेवायचा, फुलं ठेवायची. माल्यान माल्याने सुगंध सुगंध माल्यान माल्याने पुष्पद्वादिक नामे पुष्पार्थम पुष्पम सखाराम महाराज पाद्यपूजा करिष्ये. पुष्पमाला घाला, हार घाला. आरती करायची. नारळ ठेवा. सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मात्र मन स्मरण मात्रे मन कामना. जय देव जय देव लंबोदर पीतांबरी वरदंगना वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सकल बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालिंग लोटांगण मधीन चरण ज्ञान पाणी रूप तुझे प्रेमे आलिंगन पूर्ण तुझे भावे उभवाले म्हणे नमा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. ठेवा फुलं घ्या हातामध्ये, फुलं घ्या हातामध्ये. भोळ्या भक्ताने, भोळ्या भावाने केलेली पूजा, केलेला अभिषेक स्वामी तुमच्या चरणी अर्पण करतो, ते गोडपणे स्वीकारतात.
छोटासा मुलगा या कार्याला सहकार्य करतो. तुमच्या
महाराष्ट्राचा अभिमान, या धरतीचा अभिमान आणि या कार्याचा अभिमान असे असणारे सन्माननीय उमेशजी गुरव यांचा सहर्ष नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. या सर्वांच्या मार्गात.
श्री स्वामी सखाराम महाराज यांची पालखी कवाड ते आळंदी ही निघत आहे. दरवर्षी 26 दिवस, तर यंदा 23 दिवसाचा प्रोग्राम आहे. पावसाच्या पुढे नाही वेळा झालेला आहे, तरी पण आम्ही भाविक आणि सर्व संत मंडळी जोरात आज दिसत आहे. आणि इथून आज आम्ही निघालो, पहिला दिवस 28 तारखेपासून आज निघालेलो आहे, तर आम्ही 20 तारखेपर्यंत लास्ट शेवटचा आहे.
नेमकं प्रकाश पटेल साहेब, काय सांगाल, किती वारकरी भक्त या ठिकाणी या वारीमध्ये सामील झालेले आहेत, कशा प्रकारचा टप्पा असणार आहे?
आता तरी पण 300-400 लोक वारीमध्ये आहेत. आता पुढे पावसाच्या याच्यावरती आहे, पाऊस काय काय करतो त्याच्यावरती होऊन करत आहे.
काय नियोजन केलेलं आहे आपण? सर्व वरिष्ठ मंडळी आहेत, सर्व ज्येष्ठ वारकरी आहेत, त्यांच्या आरोग्याची काय दृष्टिकोनातून आपण आपले वारकरी जो संप्रदाय आहे तो कशा प्रकारे प्रयत्न करतोय?
आरोग्याच्या दृष्टीने सर्व दवा पाणी, सर्व जे काय लागला कोणाला लागला त्याची व्यवस्था केली आहे. आणि जे काही कोणी चालवत नसेल त्याला आम्ही गाडीची व्यवस्था केलेली आहे.
नेमकं परमेश्वराकडे काय प्रार्थना आपण करणार आहेत या?
परमेश्वराला प्रार्थना अशी करतो तर सखाराम महाराज त्यांनी तर बाबा पावसाला जरासा विश्रांती घे, एवढं मे महिन्यापासून चालू आहे, सर्व लोक हैराण झाले आहेत, तरी जरा विश्रांती घेऊन आम्हाला पुढे दे.